इस्लामपुरात गुरुवारी हिंदू जन आक्रोश मोर्चा सकल हिंदू समाजातर्फे आयोजन. हिंदू धर्म योद्धा आमदार नितेश राणे, भरत आदमापुरे व हिंदू रणरागिणी हर्षाताई ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती. इस्लामपूर तालुका वाळवा येथे गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी इस्लामपूरचे ईश्वरपूर हे नामांतरण व्हावे, बांगलादेशमधील पीडित हिंदूंना न्याय मिळावा, लव जिहाद विरोधामध्ये तरुणींच्या तसेच महिला व लहान मुलींच्या चरित्राच्या सुरक्षतेसाठी राज्यामध्ये कठोरात कठोर कायदा लागू करावा, या मागण्यांसाठी सकल हिंदू समाजामार्फत हिंदू जन आक्रोश मोर्चा व सभा आयोजित करण्यात आली आहे. हिंदू धर्म योद्धा आमदार नितेश राणे, भरत आदमापुरे व हिंदू रणरागिणी हर्षाताई ठाकूर हे या मोर्चेला उपस्थित राहणार असून गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून या मोर्चेस सुरुवात होणार आहे. मोर्चा महावीर चौक, गांधी चौक, छत्रपती संभाजी चौक, काशी विश्वेश्वर मंदिर, गणेश भाजी मंडई, गांधी चौक मार्गे यल्लमा चौक येथे येणार असून यल्लमा चौकामध्ये सभा पार पडणार आहे. तरी हिंदुत्ववादाचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी उरुण ईश्वरपूर येथे उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
नमस्कार, मी प्रवीण बाळकृष्ण परीट, राहणार उरुण ईश्वरपूर. उरुण ईश्वरपूरच्या सकल हिंदू समाजाकडून आम्ही 29 तारखेला गुरुवारी सकाळी 10:30 वाजता हिंदू जनआक्रोश मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. ह्या मोर्चामध्ये आम्ही ईश्वरपूर शहरातील आणि वाळवा तालुक्यातील सर्व हिंदू बांधव, माता भगिनी मोठ्या संख्येनं सामील होणार आहोत. आपणा सर्वांना आमची विनंती आहे, सकल हिंदू समाजाच्या आमच्या समितीच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो की आपण सर्वांनी ह्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. हा मोर्चा छत्रपती शिवाजी चौक उरुण ईश्वरपूर येथून चालू होईल आणि महावीर चौक, गांधी चौक, संभाजी चौक, काशी विश्वेश्वर मंदिर, गणेश मंडई या मार्गे यल्लामा चौकात यल्लामा मंदिराच्या इथं आल्यानंतर त्या मोर्चाचं सभेमध्ये रूपांतर होईल. ह्या सभेमध्ये आपल्याला प्रमुख वक्ते म्हणून भरतजी आदमापुरे, हिंदू रणरागिणी हर्षाताई ठाकूर आणि आपल्या सर्वांचे लाडके जे हिंदू नेते आहेत माननीय श्री नितेशजी राणे, असे तीन वक्ते आपल्या भेटीसाठी इकडं येणार आहेत.
काका बिका मामा सगळी.
या मोर्चामध्ये आपण बांगलादेशमध्ये जे हिंदूंच्यावर अनन्वित अत्याचार होत आहेत तर त्या हिंदूंना न्याय मिळाला पाहिजे. आमच्या गावाचं जे नाव इस्लामपूर असं आहे तर त्या गावाचं नामकरण उरुण ईश्वरपूर असं झालं पाहिजे. लव जिहादच्या विरोधात कायदा तयार होऊन त्याची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे आणि महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठी ह्या राज्यामध्ये एखादा कायदा लागू झाला पाहिजे. ह्या मागण्या घेऊन आम्ही ह्या मोर्चामध्ये येतोय. तर आपल्या शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांना मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतोय की ह्या मोर्चामध्ये आपली जात न बघता आपण एक हिंदू धर्मामध्ये जन्म घेतलेला आहे, ह्या गोष्टीची थोडीशी जाण ठेवावी आणि आपण हिंदू आहोत याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आणि हा अभिमान जो आहे तो आपल्या पुढच्या पिढीला पण टिकवता जर यावा असं जर आपल्याला वाटत असेल तर आपणही सर्वांनी आपल्या ईश्वरपूर शहरातील सर्व हिंदू बंधू भगिनी आणि तालुक्यातीलही सर्व हिंदू बंधू आणि भगिनींनी या मोर्चासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आमच्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं मी आपणा सर्वांना विनंती करतो.
जय श्रीराम. सकल हिंदू समाज उरुण ईश्वरपूर यांच्या वतीने आयोजित हिंदू जनआक्रोश मोर्चा याचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व हिंदू बांधवांनी ह्या मोर्चासाठी दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उपस्थित राहून मोर्चात सहभागी व्हायचं आहे. या मोर्चाच्या प्रमुख मागण्या बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार होत आहेत, त्या अत्याचाराच्या विरोधात आपण एकत्र यायचं आहे. तसेच इस्लामपूरचे ईश्वरपूर नामकरण व्हावे यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. तरी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की या मोर्चात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. जय श्रीराम.
जय श्रीराम. सकल हिंदू समाज ईश्वरपूर यांच्या मार्फत आवाहन करत आहे की उद्याचा जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चासाठी कोणताही पक्ष, जात, धर्म न बघता आपल्या महिलांच्या सुरक्षेसाठी जे आता निर्भया कांड जे बाहेर प्रत्येक राज्यात घडत आहेत ते आपल्या राज्यातून आपल्या आता जिल्ह्यात आलेलं आहे आणि जिल्ह्यातून आपल्या गावात येऊ नये यासाठी त्याच्यावर कडक कायदा, त्या अत्याचाराविरोधात कडक कायदा करावा त्यासाठी व बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचारा विरोधात उद्या 29 तारीख सकाळी ठीक 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून मोर्चा निघणार आहे. तरी आपण सर्वजण या मोर्चासाठी एक हिंदू म्हणून सगळ्यांनी घरात एक दिवस तास वेळ काढून बाहेर पडायचं आहे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.